मिथुन राशीवाल्यांनो, आजची ही भविष्यवाणी ऐकण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा. हे साधं भविष्य नाही, हे आहे नियतीचा थेट इशारा. जर तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून अस्वस्थ वाटत असेल, रात्री झोप लागत नसेल, मनात एक अनामिक भीती, प्रश्न आणि विचारांची गर्दी होत असेल, तर समजून घ्या, हीच वेळ होती जेव्हा सत्य उघड होणार होतं. आज आम्ही उघड करणार आहोत ती 10 सत्य भाकिते जी ऐकून काही लोक घाबरतील, काहींच्या डोळ्यात पाणी येईल आणि काहींची झोपच उडेल. कारण हे भाकीत फक्त भविष्य सांगत नाही, ते तुमच्या आजच्या चुकीच्या सवयी, चुकीचे निर्णय आणि चुकीचे लोकही उघडे पाडते. पण सावध रहा, हा इशारा दुर्लक्ष केला तर संधी कायमची निसटू शकते. शेवटपर्यंत ऐका, कारण ही भविष्यवाणी नाही, ही नियतीची थेट हाक आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. भाकीत 1, विश्वासघाताचा मुखवटा कोसळणार. मिथुन राशीवाल्यांनो, ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, जिला तुम्ही आपलं मानलं, तीच व्यक्ती तुमच्या पाठीमागे वेगळाच खेळ खेळत होती, हे सत्य लवकरच उघड होणार आहे. हा खुलासा अचानक होईल, एखाद्या बोलण्यातून, मेसेजमधून किंवा तिसऱ्या व्यक्तीमुळे. त्या क्षणी मन हादरेल, पण लक्षात ठेवा, हे नुकसान नाही, हे संरक्षण आहे. देव तुमच्यापासून चुकीचे लोक दूर करत आहे, जेणेकरून पुढचा मोठा बदल कोणत्याही अडथळ्याविना घडू शकेल. भावनेत निर्णय घेऊ नका, शांत रहा, कारण आज उघड होणारे सत्य उद्या तुमच्या विजयाचं कारण ठरेल. भाकीत 2, अडकलेलं नशीब अचानक फिरणार. मिथुन राशीवाल्यांनो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप काळ प्रयत्न करत होता, नोकरी, पैसा, व्यवसाय किंवा एखादं महत्त्वाचं काम, ते सगळं जणू अडकून पडलं होतं. प्रयत्न होते, मेहनत होती, पण फळ मिळत नव्हतं. आता ग्रहांची चाल बदलते आहे. अचानक एक बातमी, एक फोन कॉल किंवा एक छोटा निर्णय तुमचं संपूर्ण चित्र बदलू शकतो. जे महिन्यात झालं नाही ते काही दिवसात घडेल. पण इथे एक इशारा आहे. हा बदल अहंकारासाठी नाही, तर शहाणपणासाठी आहे. घाई केली, लोभ केला तर मिळालेलं पुन्हा हातातून जाऊ शकतं. संयम ठेवा, देवावर विश्वास ठेवा, कारण हे नशिबाचं वळण तुमच्यासाठी नव्या अध्यायाची सुरुवात आहे. भाकीत 3, दुर्लक्षित टॅलंट अचानक प्रकाशात येणार. मिथुन राशीवाल्यांनो, आज मी जे सांगणार आहे ते तुमच्या मनाला खोलवर भिडेल, कारण ही भविष्यवाणी तुमच्या त्या बाजूविषयी आहे जिची किंमत तुम्ही स्वतःसुद्धा कधीकधी विसरून गेलात.
तुमच्यात एक असामान्य टॅलेंट आहे. तुमची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, समस्या सोडवण्याची ताकद वेगळी आहे आणि लोक जे पाहू शकत नाहीत ते पाहण्याची दृष्टी तुम्हाला लाभली आहे. पण दुर्दैव असं की हेच टॅलेंट इतके दिवस दुर्लक्षित राहिले. कधी घरच्यांनी समजून घेतलं नाही, कधी समाजाने तुम्हाला स्वप्नाळू ठरवलं, तर कधी कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना गांभीर्याने घेतलं गेलं नाही. यामुळे तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी होत गेला. मी खरंच काही करू शकतो का? हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच अनेकदा विचारलात. पण मिथुन राशीवाल्यांनो, लक्षात ठेवा, देव कधीही खरं टॅलेंट वाया जाऊ देत नाही. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतो. आता ती वेळ आली आहे. अचानक अशी परिस्थिती निर्माण होईल जिथे तुमचं कौशल्य समोर येणं अपरिहार्य ठरेल. कदाचित एखाद्या प्रोजेक्टमध्ये, एखाद्या सार्वजनिक मंचावर किंवा एखाद्या संकटाच्या क्षणी तुमचाच उपाय सर्वांना मार्ग दाखवेल. त्या क्षणी लोकांना जाणवेल की ज्याला आपण दुर्लक्ष केलं तोच आज आपल्याला वाचवत आहे. ज्यांनी कधी तुमच्यावर विश्वास ठेवला नव्हता तेच आता तुमचं मत ऐकायला उत्सुक असतील. हा बदल तुमच्यासाठी फक्त यश घेऊन येणार नाही, तर आत्मसन्मानही परत देईल. पण इथे एक महत्त्वाचा इशारा आहे. यश मिळालं की अहंकार येऊ देऊ नका, कारण मिथुन राशीचा खरा राजयोग नम्रतेत आहे, शहाणपणात आहे आणि सातत्यात आहे. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, मिळालेल्या संधीचा योग्य उपयोग केला आणि योग्य लोकांची साथ निवडली, तर हे टॅलेंट तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. लक्षात ठेवा मिथुन राशीवाल्यांनो, आज दुर्लक्षित असलेलं टॅलेंट उद्या तुमची ओळख बनेल. ही संधी ओळखा, कारण अशी वेळ पुन्हा पुन्हा येत नाही.
भाकीत 4. देवाची परीक्षा संपत आली आहे. मिथुन राशीवाल्यांनो, खूप काळ तुम्ही अशा गोष्टी सहन केल्या ज्याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. प्रयत्न होते, श्रद्धा होती, पण परिणाम मात्र निराशाजनकच मिळत होते. अनेकदा मनात प्रश्न आला असेल, देव खरंच पाहतोय का? पण लक्षात ठेवा, देव उशीर करतो, अन्याय नाही. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक शांत सहनशील क्षण त्याने नोंदवून ठेवला आहे. ही सगळीच परीक्षा होती, तुमच्या संयमाची, तुमच्या श्रद्धेची आणि तुमच्या कर्माची. आता ही परीक्षा संपत आली आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही थांबलात, ज्याच्यासाठी स्वतःला बदललं, त्या सगळ्याचं फळ मिळण्याची वेळ जवळ येते आहे. अचानक अडथळे कमी होताना दिसतील, मन हलकं वाटेल आणि परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळेल. पण इथे एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. या टप्प्यावर अहंकार, राग किंवा देवावर शंका घेतली तर सगळं मिळूनही हातातून जाऊ शकतं. कारण परीक्षा संपली असली तरी सजग राहणं आवश्यक आहे. शांत रहा, नम्र रहा आणि योग्य कर्म करत रहा. कारण आता देव फक्त पाहत नाही, तो देण्याच्या तयारीत आहे. भाकीत 5. एक निर्णय जो संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणार. मिथुन राशीवाल्यांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात असा क्षण येणार आहे जिथे तुम्हाला थांबून विचार करावा लागेल. हा क्षण साधा नसेल, कारण एकच निर्णय तुमचं पुढचं संपूर्ण भविष्य ठरवणार आहे.
हा निर्णय नोकरी, व्यवसाय, पैसा किंवा नातेसंबंधाशी संबंधित असू शकतो. पर्याय दोन असतील, एक सोपा, भावनेतून घेतलेला आणि दुसरा कठीण पण बुद्धीने घेतलेला. लक्षात ठेवा, मिथुन राशीचा विजय नेहमी बुद्धीच्या मार्गानेच होतो. या टप्प्यावर जुन्या चुका आठवतील, लोकांचा दबाव येईल, असं सगळेच करतात असं सांगितलं जाईल. पण जर तुम्ही इतरांचं ऐकलं आणि स्वतःच्या अंतरात्म्याचा आवाज दाबला तर पुन्हा एकदा संघर्ष वाढू शकतो. इथेच तुमची खरी परीक्षा आहे. जर तुम्ही धैर्याने, शांतपणे आणि दीर्घकालीन विचार करून निर्णय घेतला तर हा निर्णय तुम्हाला संघर्षातून बाहेर काढून राजयोगाच्या दिशेने नेईल. लक्षात ठेवा मिथुन राशीवाल्यांनो, क्षणाचा मोह टाळा तर आयुष्याचं चित्र कायमचं बदलू शकतं. भाकीत 6. जवळच्या व्यक्तीचा खरा चेहरा उघड होणार. मिथुन राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे जी कायम तुमच्या आसपास राहिली, सल्ला दिला, साथ दिल्यासारखं भासवलं, पण मनात मात्र वेगळेच हेतू ठेवले होते. लवकरच तिचा खरा स्वभाव तुमच्या डोळ्यासमोर स्पष्टपणे उघड होणार आहे. हा खुलासा अचानक होईल, एखाद्या छोट्या घटनेतून, एका वाक्यातून किंवा तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्यातून. त्या क्षणी धक्का बसेल, मन दुखेल, पण लक्षात ठेवा, सत्य कधीच उशिरा उघड होत नाही. मिथुन राशीवाल्यांनो, तुमची मोठी कमजोरी म्हणजे तुम्ही प्रत्येकावर विश्वास ठेवता आणि हाच विश्वास काही लोकांनी तुमच्या विरुद्ध वापरला. पण आता देव स्वतः हस्तक्षेप करत आहे आणि चुकीच्या लोकांना तुमच्या मार्गातून दूर करत आहे. या टप्प्यावर वाद घालू नका, स्पष्टीकरण देण्यात ऊर्जा घालू नका, शांतपणे अंतर ठेवा, कारण जे निघून जातात तेच तुमचं ओझं हलकं करतात. लक्षात ठेवा, हा खुलासा तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर पुढच्या मोठ्या यशासाठी मार्ग मोकळा करण्यासाठी आहे.
भाकीत 7. अचानक मिळणारी मोठी संधी, पण सावध रहा. मिथुन राशीवाल्यांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात अशी एक संधी येणार आहे जी तुम्ही अपेक्षितही केली नसेल. नोकरीत बदल, पदोन्नती, नवीन प्रोजेक्ट, व्यवसायाची ऑफर किंवा आर्थिक लाभाचा मार्ग अचानक उघडू शकतो. ही संधी इतकी आकर्षक असेल की लगेच हो म्हणावंसं वाटेल. पण इथेच सावधगिरी आवश्यक आहे, कारण प्रत्येक चमकणारी गोष्ट सोनं नसते. काही ऑफर्स फक्त तुमची बुद्धी, संयम आणि निर्णयक्षमता तपासण्यासाठी येतात. मिथुन राशीवाल्यांनो, तुमचा स्वभाव आहे मोठं विचार करण्याचा, पण यावेळी लहान तपशील दुर्लक्ष केलात तर नुकसान होऊ शकतं. कागदपत्र, अटी, शब्द सगळं नीट तपासा. जर घाई, लोभ किंवा हीच शेवटची संधी असा विचार केलात तर मिळालेलं पुन्हा निसटू शकतं. पण जर शांत राहून अनुभव आणि बुद्धी वापरून निर्णय घेतला तर हीच संधी तुमचं आयुष्य स्थिरतेकडे नेईल. लक्षात ठेवा, देव संधी देतो, पण शहाणपण तुमच्याकडून अपेक्षित असतं.
भाकीत 8. प्रेमात धक्कादायक खुलासा, सत्य टाळता येणार नाही. मिथुन राशीवाल्यांनो, प्रेमाच्या बाबतीत तुम्ही नेहमी मनापासून दिलत, स्वतःला मागे ठेवलत, समोरच्याच्या आनंदासाठी तडजोड केली. पण आता प्रेमाचं खरं रूप तुमच्या समोर उघड होणार आहे. ज्या व्यक्तीशी तुमचं मन जोडलेलं आहे, ती खरंच तुमच्यासोबत भविष्य पाहते का, की फक्त सोयीसाठी थांबली आहे, हे सत्य स्पष्टपणे समोर येईल. हा खुलासा सुखदही असू शकतो आणि वेदनादायकही. काही मिथुन राशीवाल्यांसाठी जुनं नातं संपण्याची शक्यता आहे, कारण जिथे आदर नाही तिथे प्रेम टिकत नाही. पण लक्षात ठेवा, जे तुटतं तेच नव्या सुरुवातीचं दार उघडतं. तर काहींसाठी हा काळ नवीन प्रेम घेऊन येईल. असं प्रेम जे समजून घेईल, जिथे तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागणार नाही. भावनेत निर्णय घेऊ नका, सत्य स्वीकारा, स्वतःची किंमत ओळखा, कारण मिथुन राशीवाल्यांनो, तुम्ही प्रेमासाठी बनलेले आहात, दुःखासाठी नाही. भाकीत 9. हरवलेला आत्मविश्वास परत येणार. मिथुन राशीवाल्यांनो, कधीकाळी तुम्ही खूप मजबूत होता, निर्णय ठाम होते, स्वतःवर विश्वास होता, पण सततच्या अपयशांनी, लोकांच्या टोमण्यांनी आणि जवळच्यांच्या वागणुकीने तो आत्मविश्वास हळूहळू ढासळत गेला. तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारू लागलात की मी खरंच योग्य आहे का, माझ्यात काही कमी आहे का? पण सत्य हे आहे की कमतरता तुमच्यात नव्हती, तर परिस्थितीत होती. आता एक अशी घटना घडणार आहे जी तुमचं डोकं पुन्हा उंच करेल. एखादं यश, एखादं कौतुक किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला पुन्हा तुमची किंमत जाणवून देईल. हा क्षण तुमच्यासाठी खूप भावनिक असेल. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्ष केलं, ज्यांनी कमी लेखलं, त्यांच्याच समोर तुमचा आत्मभान परत येईल. आणि सर्वात महत्त्वाचं, यावेळी तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करायचं नाही. लक्षात ठेवा मिथुन राशीवाल्यांनो, आत्मविश्वास परत आला की नशीबही तुमच्या बाजूने वळतं.
भाकीत 10. राजयोगाची चाहूल, अंतिम इशारा आणि सुवर्णसंधी. मिथुन राशीवाल्यांनो, हा काळ साधा नाही. ग्रहांची स्थिती, घटनांची मालिका आणि सतत मिळणारे संकेत एकच गोष्ट सांगत आहेत: तुमच्यासाठी राजयोगाची चाहूल लागली आहे. खूप काळ तुम्ही संघर्ष केला, पण आता परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळताना दिसेल. मान, प्रतिष्ठा, आर्थिक स्थैर्य आणि स्वतःची ओळख यांच्या दारात तुम्ही उभे आहात. पण लक्षात ठेवा, राजयोग प्रत्येकाला मिळतो, पण प्रत्येकाला झेपत नाही. हा काळ तुमची परीक्षा घेणार आहे. अहंकार वाढला, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला किंवा देवाला विसरलात तर मिळालेली संधी हातातून निसटू शकते. कारण जितकं वर जाता तितकी जबाबदारी वाढते. जर तुम्ही नम्र राहिलात, योग्य संगत निवडली आणि मिळालेल्या यशाचा सदुपयोग केला, तर हा राजयोग तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतो. लक्षात ठेवा मिथुन राशीवाल्यांनो, देव देतो पण तो पाहतही असतो. ही अंतिम संधी ओळखा, कारण आता नशीब तुमच्याकडे पाहत आहे. मिथुन राशीवाल्यांनो, आज ऐकलेली ही भाकिते फक्त शब्द नव्हते, ती होती नियतीची थेट हाक.
ज्यांना समजून घ्यायचं होतं त्यांच्या मनात आजच काहीतरी हल्लं असेल. लक्षात ठेवा, जे तुटलं ते तुमच्यापासून दूर व्हायचंच होतं, जे उघड झालं ते तुमचं संरक्षण होतं आणि जे येत आहे ते तुमच्या धैर्याचं फळ आहे. आता मागे वळून पाहू नका. जुने अपमान, जुने दुःख यांना मनात जागा देऊ नका, कारण पुढचा काळ तुमच्या निर्णयांवर ठरणार आहे. शांत रहा, नम्र रहा आणि देवावर विश्वास ठेवा, कारण मिथुन राशीवाल्यांनो, तुमची वेळ सुरू झाली आहे. हा संदेश मनात साठवा, योग्य वेळी आठवा आणि योग्य पाऊल उचला, कारण नशीब दरवाजा ठोठावत नाही, ते फक्त एकच संकेत देतं. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे. त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप मिथुन राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कॉमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा, जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या राशी भविष्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच सत्य आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शनिदेव. श्री स्वामी समर्थ.